ओम शांती. 29 ऑक्टोबर 1981. या मुरलीचं नाव आहे बाबा आणि मुलांचे रुहानी मिलन. बाप दादा म्हणतात, हे रुहानी बाबांचे रुहानी मुलांशी मिलन आहे. हा मेळा आहे. मेळ्यामध्ये आनंदाचा अनुभव करणे, एक दुसऱ्यांना भेटणे, काही घेणे, काही देणे आणि खेळणे असते. बाप दादा म्हणतात, तुम्ही इथे आले म्हणजे नेहमी अविनाशी उमंग ठेवण्याचा, अविनाशी उत्सव साजरा करण्याचा, उत्साह उमंग भरलेले जीवन जगण्याचा दृढ निश्चय करा. हा मेळा काही एक दोन दिवसांचा नाही, तर नेहमीसाठी आहे. संगमयुग आहे नेहमी उत्साह वाढवणारा. तुमच्यासाठी प्रत्येक क्षण नवा आहे. जसे नवीन वर्षी पहिल्या दिवशी नवीन वस्त्र, नवीन शृंगार, नवा उमंग, विशेष आनंदाचा दिवस समजून सगळ्यांचे अभिनंदन करतात, तोंड गोड करतात, तसेच तुम्हा मुलांसाठी संगमयुगचा प्रत्येक दिवस सगळ्यांना बधाई देण्याचा आहे. सगळ्यांचे मुख नेहमीसाठी गोड करण्याचा आहे. असेच नेहमी उत्साहामध्ये राहा आणि इतरांनाही उत्साह द्या. नेहमी गोड बोलणे म्हणजे तोंड गोड ठेवणे. आपल्या मधुर वचनांनी गोड गोड बाबांची आठवण करून देणे, संबंधमध्ये आणणे, हे आहे तोंड गोड करणे. प्रत्येक नवीन सेकंदात चढती कलेचा अनुभव, नेहमी श्रेष्ठ स्थिती.
स्थिती धारण करणे म्हणजे नवीन वस्त्र धारण करणे. सतयुगामध्ये विश्व महाराजन वा राज्यवंशी एकदा धारण केलेले वस्त्र पुन्हा धारण करणार नाहीत. हे संस्कार आत्ताच राज्य अधिकारी आत्म्यांमध्ये भरतात. प्रत्येक वेळी नवीन स्थिती आणि प्रत्येक वेळी बापदादाद्वारा ज्ञान विज्ञानद्वारा नवीन शृंगार होत आहे. सर्वश्रेष्ठ संपन्न बाप तुम्हा श्रेष्ठ संपन्न मुलांचा रोज नवीन शृंगार करतात. मग रोजच नवीन वर्ष आहे. नवीन वस्त्र, नवा शृंगार, नवा उत्सव म्हणजेच उत्साह आणि तोंड गोड. म्हणून बाबा रोज म्हणतात, गोड गोड मुलांनो. एकमेकांना भेटणे म्हणजे रुहानी मिलन करणे, म्हणजेच बाप समान बनणे. हे आहे गुणांचे मिलन, संस्कारांचे मिलन. म्हणून म्हणतात संगचा रंग लागला. तिसरी गोष्ट आहे देणे घेणे. लौकिक मेळ्यामध्येही काही देतात, काही घेतात. इथे बाबांशी नेहमी घेतच आहात. एक दुसऱ्यांच्या विशेषता पण घेत आहात. विशेषता घेणे म्हणजे साधारणता खतम, म्हणजेच साधारणता देणे. जेव्हा मुलं पूर्ण रिकामे होऊन जातात तेव्हा बाबा येतात. न देहामध्ये शक्ती आहे, न मनाची शक्ती आहे, न धनाची शक्ती आहे. देहाची शक्ती नाही याची यादगार शिवच्या बरातीत कसे लोक दाखविले.
मनाची शक्ती संपली म्हणजे नेहमी रोज ईश्वराची आराधना करतात आणि धनाची कमी आहेच. थोडंफार सोनं असलं तरी घालायला घाबरतात. धन असलं तरी त्याला कालाधन म्हणतात. बापदादा म्हणतात, सुदाम्याप्रमाणे कोरडे तांदूळ देतात आणि त्याच्या बदल्यात सर्व गुण, सर्व शक्तिया आणि सर्व खजाने घेतात. काही मुलं तर कोरडे तांदूळ देतानाही नखरे करतात, लपवून ठेवतात. बाबा ते लपवलेलं घेऊ शकतात, पण देणाऱ्याला काय मिळेल? स्वइच्छेने आणि दृढ संकल्पाने एक देणे म्हणजे पदम घेणे. म्हणून तुम्हालाच द्यावं लागेल. आणि नेहमी बाबांच्या बरोबर आनंदाने खेळणे, नेहमी अतिंद्रिय सुखाच्या झोक्यात झोके घेणे. बाबा म्हणतात, युगल ग्रुपची विशेषता आहे, संन्यासी महात्मांनाही झुकवणारे. आजकालच्या महात्मा लोकांना आपल्या जीवनाद्वारा बाबांचा परिचय देणारे. ही विशेषता नेहमी लक्षात राहिली तर प्रत्येक कर्म चरित्र बनून जाईल. जसे ब्रह्माचे प्रत्येक कर्म चरित्र रूपाने वर्णन करतात. मधुबनमध्येही बाबांची चरित्रभूमी समजून येतात. अलौकिक बाप, अलौकिक मुलं आणि अलौकिक कर्म. एक दुसऱ्याला पुढे ठेवणे म्हणजेच पुढे जाणे. दोन्हीही बाबांचे सहयोगी आहेत. शक्तींना पुढे ठेवण्यातच पांडवांचा फायदा आहे. माता गुरु आहे, म्हणून मातामध्ये सहज भावना असते. ब्रह्मा बाबांनी पण शक्तींनाच पुढे केले. बाबांना मध्ये ठेवा.
तर गोष्ट कधीच मोठी होणार नाही, पटकन समाधान होईल. बापदादा म्हणतात, युगल तर बाबा आणि तुम्ही आहात. हे तर निमित्त मात्र फक्त सेवेसाठी आहे. बापदादा कुमारांना विचारतात, नेहमी स्वतःला राजऋषी समजता का? अधिकारी आणि ऋषी म्हणजे तपस्वी. कोणत्याही व्यक्ती किंवा वस्तूकडे आकर्षित व्हायचं नाही. अशा कलियुगी वातावरणात स्वराज्यधारी असाल तरच तुम्ही सुरक्षित राहू शकता. संकल्प आणि स्वप्नातही बाबांशिवाय कोणी नाही. तेव्हा म्हणता येईल नंबर 1 कुमार. कुमारांचे टायटल आहे विघ्नविनाशक. बापदादा म्हणतात, एक एक कुमारी अनेकांना जागे करण्याच्या निमित्त बनणारी आहे. एक एक कुमारी विश्वकल्याणकारी बनेल. एक कुमारी अनेक सेवा केंद्रांना सांभाळू शकते. संगमयुगाला नवयुग म्हणता येईल, कारण सगळंच नवं बनते. उठणे, बोलणे, चालणे सगळं नवं म्हणजे अलौकिक. पहिले शरीरधारी शरीराला पाहत होते, आता आत्मा आत्म्याला पाहतात. आता भाई भाईच्या दृष्टीने संपर्कात येतात. आता बाबांचे सोबती बनले. ब्राह्मणांची भाषाही नवी. म्हणून प्रत्येक सेकंदात नवीनता आणा. ब्राह्मण जीवनाचे कामच आहे स्वतःही पुढे जाणे आणि दुसऱ्यांनाही पुढे नेणे. तुमच्या चढती कलेमध्ये सगळ्यांचे कल्याण आहे. ओम शांती.